महादेवाला प्राप्त करण्यासाठी ओमचा जप केला जातो, पण देवादिदेव महादेव सुद्धा ह्याच ओमचा जप का करत असतील? प्रत्येक मंत्राची सुरुवात ही ओमनेच का होते? खरं तर आज मी या ओमचं सगळं रहस्य तुमच्या समोर उलगडणार आहे. या व्हिडिओमध्ये मी पॉइंट टू पॉइंट कशा पद्धतीने हा ओम आपल्या जीवनाशी जोडलेला आहे हे आध्यात्मिक दृष्टिकोनातून समजून सांगणार आहे. या ओमचा जप कसा करावा याची एक ध्यानाची पद्धत देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ही जी ध्यान साधना मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ती जर तुम्ही पुढचे 40 दिवस, कारण 40 दिवसाची एक मंडला असते, जर पुढचे 40 दिवस ही ध्यान साधना तुम्ही नित्य नियमाने फक्त 5 ते 10 मिनिट जरी रोज केली तरी तुमच्या जीवनातील बऱ्याचशा समस्या या दूर होतील. मग त्या समस्या काही असू दे, anxiety, depression, over thinking, stress, jealousy हे सगळं तुमच्या जीवनातून नाहीसं होईल. फक्त एक विनंती आहे की हा व्हिडिओ थोडासा लांबलचक होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ हा शेवटपर्यंत स्किप न करता शांतपणे बघा. तर सुरू करूया. ओम नमः शिवाय. मांडुक्य उपनिषदामध्ये असं म्हटलं आहे, ओम इति एकाक्षरम ब्रह्म. ओम एकच अक्षर पूर्ण ब्रह्म स्वरूप आहे. तर ओमचं हे जे काही अक्षर आहे हे ओमचं अक्षर आपल्या जीवनातील वेगवेगळ्या अवस्था दर्शवतं. हा खालचा भाग तुम्ही बघू शकता, हा आपल्या जीवनातली जागृत अवस्था दर्शवतो. ओमचा हा जो उकार सारखा भाग आहे हा आपल्या जीवनातील स्वप्न अवस्था दर्शवतो आणि ओमचा हा जो वरचा भाग आहे हा आपल्या जीवनातील सुषुप्ती अवस्था, सुषुप्ती म्हणजेच निद्रा अवस्था, डीप स्लीप ही अवस्था दर्शवतो. ज्याप्रमाणे आपण सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत पूर्णपणे सतर्क असतो, आपली दैनंदिन कामे करतो, आपण जागे असतो, आपले सगळी सेन्सेस काम करत असतात, आपण ऐकत असतो, आपण बघत असतो. तर ही जी अवस्था आहे ही आपली जागृत अवस्था आहे, आपण पूर्ण जागे असतो. पण रात्री घरी आल्यानंतर ज्यावेळेस आपण थकून भागून झोपी जातो, ते झोपी गेल्यानंतर जी अवस्था चालू होते ती सुरुवातीची अवस्था म्हणजे ही ड्रीम स्टेट, स्वप्न अवस्था. कारण झोपेमध्ये आपल्याला वेगवेगळे स्वप्न पडतात, वेगवेगळे विचार आपले झोपेमध्ये चालूच असतात, वेगवेगळ्या कल्पना आपल्या झोपेमध्ये येत असतात. कधी आपण आकाशात उडत असतो, कधी आपण स्वतःलाच बघत असतो. तर हे जे काही सगळ्या भ्रमाची अवस्था आहे, ही भ्रमाची अवस्था म्हणजे ही ड्रीम स्टेट, स्वप्न अवस्था. आणि ह्या स्वप्न अवस्थेतून नंतर आपण गाढ झोपेत जातो, पहाटे वगैरे आपण गाढ झोपेत जातो. त्या गाढ झोपेमध्ये आपल्या मनामध्ये कोणताच विचार येत नाही आणि आपल्याला टाइम, काळाचाही भान राहत नाही. ती अवस्था म्हणजे की त्या अवस्थेमध्ये काहीच नसतं, पूर्ण शून्याची अवस्था. पूर्ण शून्याची अवस्था म्हणजे ही सुषुप्ती अवस्था. ह्या ओमचे हे तीन भाग ह्या आपल्या जीवनाच्या, दैनंदिन जीवनाच्या ह्या तीन अवस्था दर्शवतं हे ओमचे तीन भाग. परंतु एक चौथी अवस्था देखील आहे. आता ही अवस्था कोणती? तर ती अवस्था म्हणजे तुर्य अवस्था. तर ही अवस्था, तुर्य अवस्था जी आहे याला समाधीची अवस्था म्हटलं जातं. कारण तुर्य अवस्था जी आहे इथे फक्त शांती असते आणि ती शांती आपण पूर्ण जागरूक होऊन अनुभवत असतो. तर तुर्य अवस्था पूर्णपणे समजून घेण्यासाठी थोडंसं आपण या सुषुप्ती अवस्था म्हणजेच डीप स्लीपला आपण थोडं समजून घेतलं पाहिजे. तर थोडंसं मी याच्याबद्दल सांगतो परत एकदा सुषुप्ती अवस्थेबद्दल. तर ह्या अवस्थेमध्ये आपण पूर्णपणे शून्यमय झालेलो असतो. तर शून्यमय म्हणजे काय? ज्यावेळेस आपला जन्म झाला त्या जन्माच्या अगोदर आपण कुठे होतो आणि ज्यावेळेस आपला मृत्यू होतो त्या मृत्यूनंतर आपण कुठे असतो? तर जन्माच्या अगोदर आपण जिथे असतो आणि मृत्यूच्या नंतर आपण जिथे असतो ती अवस्था म्हणजेच ही सुषुप्ती अवस्था, निद्रा अवस्था. म्हणजे आपण मृत्यूनंतर ज्या अवस्थेत जाणार आहोत त्या अवस्थेत आपण रोज जातो गाढ झोपेमध्ये. तर ही अवस्था म्हणजे सुषुप्ती अवस्था. फक्त फरक एवढाच आहे, ह्या सुषुप्ती अवस्थेला, ह्या शून्याच्या अवस्थेला, या शांतीच्या अवस्थेला आपण पूर्णपणे कॉन्शियसली, पूर्णपणे जागरूक होऊन बघू शकत नाही, कारण आपण झोपेत असतो. सकाळी उठल्यानंतर आपण म्हणतो अरे आज खूप छान झोप लागली, परंतु त्या झोपेमध्ये एक्झॅक्ट आपली स्थिती काय होती, आपण कुठे होतो हे आपल्याला कळतच नाही. तुर्य ही अशी अवस्था आहे की ह्या अवस्थेमध्ये तुम्ही पूर्ण कॉन्शियस होऊन, पूर्ण जागरूक होऊन, पूर्ण अवेअर होऊन तुम्ही ह्या शून्याला, ह्या सुषुप्तीच्या अवस्थेला अनुभवू शकतात. म्हणजे मृत्यूनंतरची जी अवस्था आहे ती तुम्ही जिवंतपणेच या तुर्य अवस्थेमध्ये अनुभवू शकता. तर आपला मनुष्य देह जो आहे याचा उद्देशच असा आहे की ह्या तुर्याच्या अवस्थेला प्राप्त करणं, आणि यालाच म्हणतात मोक्षाची प्राप्ती, यालाच म्हणतात समाधी, यालाच म्हणतात मृत्यूवर विजय, मृत्युंजय अवस्था. मृत्यूवर विजय म्हणजे काय? तर मृत्यूवर विजय म्हणजे तुमचा मृत्यूच होणार नाही असं वगैरे अजिबात नाही. याचा खरा अर्थ असा आहे की मृत्यूच्या नंतरची आणि जन्माच्या अगोदरची जी अवस्था आहे ती अवस्था तुम्ही जिवंतपणे जर अनुभवत आहात तर तुमच्यासाठी मृत्यूचं भय शिल्लक राहणार नाही. तुमच्यासाठी जन्म आणि मृत्यू हे एकच गोष्ट होऊन जाईल आणि त्यामुळे त्याला मृत्युंजय, मृत्यूची अवस्था असं म्हटलं जातं. तर ही जी समाधीची अवस्था आहे, ही मोक्षाची, समाधीची, शांतीची जी अवस्था आहे, तुर्य अवस्था, ही अवस्था आपणही प्राप्त करू शकतो का? तर हो, आपणही ही अवस्था प्राप्त करू शकतो. त्यासाठीच आपल्याला ओंकाराचं दुसरं स्वरूप समजून घ्यावं लागेल. ओंकाराचं दुसरं स्वरूप म्हणजे काय? तर ओंकाराचा ध्वनी.
ओंकाराचं खरं रहस्य हे म्हणजे ओंकाराचा ध्वनी. ओमची निर्मिती ह्या तीन शब्दांनी होते, अ, उ आणि म. इंग्लिशमध्ये देखील ओमला AUM असं लिहिलं जातं. ए म्हणजेच अ, यू म्हणजे उ आणि एम म्हणजे म. तर अ, उ, म यापासून बनतो ओम. हे तीन एकमात्र असे शब्द आहे की हे शब्द, हे स्वर उच्चार करण्यासाठी तुमची जीभ तुमच्या टाळूला स्पर्श करत नाही. तुम्ही करून बघा, टाळूच्या वेगवेगळ्या भागाला ज्यावेळेस तुमची जीभ स्पर्श करते त्याप्रमाणे वेगवेगळे शब्द फॉर्म होतात. परंतु अ, उ आणि म हे तीन शब्द असे आहे की ह्या शब्दांचा उच्चार करताना तुमची जीभ तुमच्या टाळूला स्पर्श करत नाही. याला नाद ब्रह्म असंही म्हटलं जातं. यालाच या सृष्टीचा, या ब्रह्मांडाचा आवाज असंही म्हटलं जातं. याला अनहत नाद असंही म्हटलं जातं. अनाहत नाद म्हणजे आहत न होता उत्पन्न होणारा ध्वनी, उत्पन्न होणारं कंपन म्हणजेच ओंकार. ज्यावेळेस तुम्ही आ असं म्हणताल त्यावेळेस तुमच्या बेंबीच्या खालच्या भागात तुम्हाला स्पंदन जाणवतील. ज्यावेळेस तुम्ही उ म्हणताल त्यावेळेस तुम्हाला वरती म्हणजे छातीच्या भागामध्ये स्पंदन जाणवतील. आणि ज्यावेळेस तुम्ही म म्हणताल त्यावेळेस तुम्हाला तुमच्या गळ्यामध्ये आणि गळ्याच्या वरच्या भागाला स्पंदन जाणवतील. तर ओंकाराचा जप करून तुम्ही तुमची जी ऊर्जा आहे ती खालच्या भागांपासून वरच्या भागापर्यंत पूर्णपणे कंपित करतात, पूर्णपणे त्या ऊर्जेला तुम्ही वर उचलतात. आपलं हे जे शरीर आहे हे बेसिकली 7 चक्रामध्ये विभागलेलं आहे. 7 चक्र म्हणजे तुमचे 7 ऊर्जा केंद्र असतात. खालचं चक्र मूलाधार चक्र, त्याच्यावरचं चक्र स्वाधिष्ठान चक्र आणि त्याच्यावरती चक्र म्हणजे पोटाच्या खालच्या भागापर्यंतचं जे चक्र असतं ते मणिपूर चक्र. तर पोटाच्या खालच्या भागात तुमचे हे 3 चक्र असतात, त्यांना ऍक्टिव्हेट करण्याचं काम हा आ मंत्र करतो. ओम मधला हा जो आ आहे याचं जर तुम्ही उच्चारण केलं तर ह्या खालच्या 3 चक्रांना ऍक्टिव्हेट करण्याचं काम ते करतं. उ मंत्राने तुमचं अनाहत चक्र ऍक्टिव्हेट होतं आणि म मंत्राने, म चा उच्चार केल्याने तुमचं विशुद्धी आणि आज्ञा चक्र ऍक्टिव्हेट होतं आणि त्यानंतर तुम्ही सहस्र चक्रामध्ये परिवर्तित होतात, सहस्र चक्रही ऍक्टिव्हेट करतात आणि तुर्य म्हणजे समाधी, आत्मसाक्षात्काराची अवस्था प्राप्त करतात. तर हे असं ओमच्या स्वराचं महत्व आहे. आणि हे जर तुम्ही प्रॅक्टिकली प्रात्यक्षिकपणे आत्ता जरी करून बघितलं तर तुम्हाला याची अनुभूती येईल. तर एकदा आपण ह्या ओमचा जप एकदा करून बघू. आचा उच्चार करताना तुम्हाला तुमचं तोंड हे पूर्णपणे ओपन करून, पूर्णपणे उघडून हवा बाहेर फेकत आ असं म्हणत राहायचं आहे. आणि हे आ म्हणत असतानाच तुम्हाला तुमचं तोंड हळुवारपणे अर्ध क्लोज करायचं आहे, अर्ध बंद करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमचं तोंड अर्ध बंद करताल त्यावेळेस ह्या आचा उच्चार आपोआपच उ मध्ये परावर्तित होईल, आपोआपच आचं उ मध्ये रूपांतर होईल. आणि ज्यावेळेस तुमचं हे अर्ध तोंड तुम्ही पूर्णपणे बंद कराल त्यावेळेस आपोआपच त्यातून म चा उच्चार बाहेर पडेल. मी एकदा करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, माझं तोंड मी पूर्णपणे ओपन करतोय आणि हवा बाहेर सोडत मी आ म्हणतोय. आ आ. ह्या ओंकाराचा जप करताना फक्त तुम्हाला एक काळजी मात्र घ्यायची आहे की जितका वेळ तुम्ही आ म्हणताल तितकाच वेळ तुम्हाला उ म्हणायचा आहे आणि तितकाच वेळ तुम्हाला म म्हणायचं आहे. याला अगदी समांतर वेळेमध्ये तुम्हाला विभागायचं आहे. आणि हा ओंकाराचा उच्चार करताना तुमचं अवेअरनेस, तुमचं फोकस, तुमचं कॉन्सन्ट्रेशन, तुमची एकाग्रता ही पूर्णपणे तुमच्या शरीरात उत्पन्न होणाऱ्या स्पंदनाकडे असायला हवी. त्याच वेळेस या ओंकाराचा फायदा तुम्ही घेऊ शकता. जसं आ आ, आणि अशा पद्धतीने ओंकाराचा जर तुम्ही रोज उपयोग केला, याची साधना केली, असं उच्चारण केलं तर तुम्ही तुमच्या शरीरातले सगळे चक्र ॲक्टिवेट करून शेवटचे चक्र म्हणजे सहस्रार चक्रापर्यंत पोहोचू शकतात. म्हणजेच त्या तुर्याच्या अवस्थेला तुम्ही प्राप्त करू शकतात, त्या समाधीच्या, त्या आत्मसाक्षात्काराच्या अवस्थेला प्राप्त करू शकाल. तर ह्या ओंकाराचं आपल्या शरीरावरही कसा परिणाम होतो हे थोडं आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेऊ. त्यासाठी तुम्हाला फक्त दोन घटकांची, दोन गोष्टींची तुम्हाला इंटरनेटवर माहिती घ्यायची आहे. एक म्हणजे अमिगडाला आणि एक म्हणजे प्रीफ्रंटल कॉर्टेक्स. तर अमिगडाला काय आहे? अमिगडाला हा आपल्या मेंदूमध्ये एक सूक्ष्म घटक असतो की ज्यावेळेस आपल्या मेंदूमध्ये, आपल्या मनामध्ये नैराश्य, भीती, चिंता अशा भावना जागृत होतात, अशा भावना प्रबळ होतात, त्यावेळेस हा अमिगडाला सक्रिय होतो, ॲक्टिवेट होतो. आणि ज्या वेळेस आपल्या मेंदूमध्ये निर्णय घेण्याची क्षमता प्रबळ होते, पॉझिटिव्हिटी वाढते, शांतता आपल्या मनामध्ये वाढते, त्यावेळेस प्रीफ्रंटल कॉर्टेक्स हा जो घटक असतो हा ॲक्टिवेट होतो. तर 2011मध्ये दिल्लीच्या All India Institute of Medical सायन्सने एक संशोधन केलं. या संशोधनात त्यांनी नेमकं काय केलं तर काही व्यक्तींना त्यांनी ओंकाराचा जप करायला सांगितला. ज्यावेळेस या व्यक्ती ओंकाराचा जप करत होते त्यावेळेस त्यांनी त्यांचं fMRI म्हणजे फंक्शनल MRI ह्या टेस्ट त्यांनी त्यांच्यावर केल्या आणि ह्या टेस्टचा रिझल्ट ज्यावेळेस आला त्यावेळेस तो रिझल्ट एकदम शॉकिंग होता.
की ज्या व्यक्तींनी ओंकाराचा जप ज्यावेळेस केला त्यावेळेस त्यांच्या मेंदूमध्ये एक ॲक्टिव्हिटी दिसून आली. ती ॲक्टिव्हिटी म्हणजे हा जो ॲमिगडाला नावाचा सूक्ष्म घटक होता हा एकदम निष्क्रिय झाला आणि हा जो प्रीफ्रंटल कॉर्टेक्स नावाचा घटक होता हा एकदम सक्रिय झाला. म्हणजेच काय, तर तुमची मेंदूमध्ये भीती, चिंता, नैराश्य निर्माण करणारं जे बटन होतं ते बंद झालं आणि पॉझिटिव्हिटी, निर्णय घेण्याची क्षमता, स्पष्टता याचं जे बटन आहे मेंदूमध्ये ते ॲक्टिव्हेट झालं. तर हे जे ओंकाराचं महत्त्व आहे की ज्याचा आपल्या शरीरावर देखील एवढा चांगला परिणाम होतो आहे, आपल्या मनावर देखील इतका चांगला परिणाम होतो आहे. पुढच्या 40 दिवस फक्त तुम्ही हा ओंकाराचं उच्चारण करून बघा आणि तो जो बदल तुमच्या शरीरामध्ये होणार आहे, तुमच्या मनाच्या स्थितीमध्ये होणार आहे, ते जे काही तुमचे अनुभव असतील ते अनुभव तुम्ही ह्या चॅनलवर येऊन इथल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की शेअर करा. आणि हो, इथून पुढे देखील ह्या चॅनलवर मी असेच व्हिडिओ पोस्ट करणार आहे ज्यामध्ये ध्यान साधना कशी करायची, वेद, उपनिषदे, हिंदुइझम, सनातन धर्म ह्यासारखाच कंटेंट पोस्ट करणार आहे. त्यामुळे ह्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक्स कमेंट्स करा. ओम नमः शिवाय.